नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विदर्भ आयच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी संदीप भालेराव. आज ग्रुप सीचा जो पेपर झाला, ठीक आहे, त्याच्याविषयी राज्यघटना हा टॉपिक याचं आपण विश्लेषण करणार आहोत. जे पंधरा प्रश्न आले होते आयोगाला यावेळेस, ते इन डिटेल बघणार आहोत. ठीक आहे. भारतीय संविधानाच्या कलम एकशे पासष्टच्या संदर्भात राज्य सरकारचा कायदेशीर सल्लागार कोण? इन जनरल हा प्रश्न खूप इझी आहे बघायला गेलं, पण जे काही नवीन मुलं आहेत, ज्यांनी आत्ताच अभ्यास चालू केला आहे, ज्यांचा पहिलाच प्रयत्न आहे, त्यांच्यासाठी कदाचित कदाचित कठीण जाऊ शकतो. परंतु जे जुने लोक आहेत त्यांच्यासाठी हा इझी पिक आहे. लो हँगिंग फ्रूट म्हणतात त्याला. लो हँगिंग फ्रूट आहे, हा इझी प्रश्न आहे. आर्टिकल वन सिक्स्टी फाईव्ह. ठीक आहे. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्याने भारतातील ग्रामीण भागासाठी पंचायती राज व्यवस्थेबाबत घटनेत भाग नऊ, ठीक आहे, भाग नऊ समाविष्ट केला आहे त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने. चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने कायद्याद्वारे शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत घटनेत भाग नऊ ए जोडण्यात आला आहे. आता पी वाय क्यूचं महत्त्व समजलं का? पी वाय क्यूचं खूप महत्त्व आहे. प्रश्न रिपीट आहे. दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहेत, दोन्हीही स्टेटमेंट करेक्ट आहेत, म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतो पी वाय क्यू करत राहा. इझी पिक आहे, कारण अधिकारांची विभागणी थर्ड लेअर, ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था. आता बघा, हा थोडासा एक ट्रिकी प्रश्न टाकला आहे आयोगाने, म्हणजेच त्यांनी काय केलंय, थोडासा घुमा दिया है क्वेश्चन को. बघा, सर्वोच्च न्यायालय, ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्यतर मुख्यतर म्हणजे एक प्लस तेहतीस, हे जे तेहतीस आहे ना, यांच्याविषयी बोलणं चालू आहे. हा, इतर न्यायाधीश जे असतात सुप्रीम कोर्टाचे, मुख्यतः न्यायाधीशांच्या संख्येत वाढ करण्यासाठी, बघा वाढ करायची, हा वाढ करण्यासाठी संसदेतील ठराव टिंबटिंब मंजूर कायदा लागतो. काय? साधे बहुमत, विशेष बहुमत. मला एक सांगा, याच्या अगोदर आपलं सुरुवातीला किती होतं? एक प्लस सात, बरोबर? हे स्ट्रक्चर होतं, हे तेहतीस पर्यंत आलंय. संसदेला तो अधिकार आहे संख्या वाढवण्याचा. आता काही लोकांचं कन्फ्युजन असेल की बाबा संसदेविषयी आहे ना, आपलं सुप्रीम कोर्टाविषयी आहे ना, मग काहीतरी विशेष बहुमत नाही, फक्त वाढ करायची, घट करायची असली त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये, त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये, त्यावेळेस प्रॉब्लेम आहे. इथं संसद वाढ करायची ह्या संख्येमध्ये, हा हे तेहतीसचे पस्तीस होतील, चाळीस होतील, त्यावेळेस फक्त साधा. ठीक आहे.
साधे बहुमत हे तुमचं उत्तर आहे, साधे बहुमत, लक्षात ठेवा. बघा, भारतीय राष्ट्रपतींच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? हां, भारतीय राज्यघटनेच्या कलम अठ्ठावन्न, बघा ग्रुप सीचा पेपर आहे, ग्रुप सीचा पेपर आहे म्हणजे कलम पाठ पाहिजेच, नो डाऊट. आणि आयोगाने याच्या अगोदर विचारलेला पण आहे जोड्या लावामध्ये. ठीक आहे, कलम अठ्ठावन्नमध्ये राष्ट्रपती पदासाठीचे वर्णन केलेले आहे. ठीक आहे, त्यांचं क्वालिफिकेशन विचारलेलं आहे कलम अठ्ठावन्नमध्ये. त्यावेळी मी नेहमी म्हणतो अटी आणि पात्रता कलम मागं पुढंच आहे, कन्फ्यूज करू शकतात. तर क्वालिफिकेशन अठ्ठावन्न, राष्ट्रपतीने राज्यघटनेचे उल्लंघन केले तर त्यांना महाभियोग, ठीक आहे, महाभियोग कलम किती एकसष्ट, लक्षात ठेवा, तर त्यांना महाभियोगद्वारा पदावरून काढून टाकता येते. बरोबर आहे, महाभियोग त्यांनाच आहे, कारण राष्ट्रपती हे घटनेची शपथ घेतात, त्यांना महाभियोग प्रक्रियेनंतरच काढता येईल. ठीक आहे, दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहेत, दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहेत. Answer is to. हा प्रश्न तर चुकायलाच नको, म्हणजे नवीन असो जुने असो चुकायला नाही प्रश्न, म्हणजे इझी प्रश्न आहे. आता जे काही जुने विद्यार्थी असतील ते म्हणतील सर टिक करा निघा पुढं, पण नवीन विद्यार्थ्यांना पण सांगणं गरजेचं आहे. कारण काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या कलमाला भारतीय राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा म्हटलेत, बरोबर? आता मला सांगा, आपले जे मूलभूत हक्क आहे हां, त्यांना जिवंत ठेवण्यासाठी कलम बत्तीस, ठीक आहे, कलम बत्तीस आवश्यक आहे. कारण जर मूलभूत हक्कांना जिवंत नाही ठेवलं तर ते डेड होऊन जातील. म्हणून त्या बाबासाहेबांनी खूप सिस्टमॅटिकली काय म्हटलंय, हृदय आणि आत्मा. ज्यावेळेस हे कलम काढून घेतलं जाईल, म्हणजे शरीरातून जसा हृदय किंवा आत्मा काढले जाते ते डेड होतात, तसे जर बत्तीस काढून घेतलं तर हे डेड होऊन जातील आपले मूलभूत हक्क. सो हे हा प्रश्न चुकायला नको. कलम बत्तीस दोन नंबरचं उत्तर आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात विधानसभेची तरतूद आहे? बघा मी तुम्हाला बोललो ना, कलमान ग्रुप सी आहे, कलम येतील एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर काय विधान परिषद.
विधान परिषद रचना. हा, आता तुमचं काम काय, हे बघा विश्लेषण आपण का घेतो, आता एकशे सत्तर विचारले, पुढच्या वेळेस एकशे एकाहत्तर विचारतील. पाठ ठेवणं आपलं काम आहे ना. एकशे एकोणसत्तर काय, विधान परिषदे निर्मिती आणि बरखास्त हे दोन घटक आहे. कन्फ्यूज नका हो. विधान विधान परिषद रचना इथं आहे एकशे एकाहत्तर मध्ये आणि निर्मिती आणि बरखास्तगी एकशे एकोणसत्तर मध्ये, आणि ह्या दोघांच्या मधात कलम एकशे सत्तर विधानसभेसाठी. ठीक आहे, विधानसभेसाठी इझी पिक आहे. ग्रुप सी म्हटलं तर पाठांतर. बघा, कोणती अनुसूची केंद्र आणि राज्यांमधील अधिकारांच्या विभाजनाशी संबंधित आहे? अनुसूच्या, ठीक आहे, पाठ ठेवायचे असतात. केंद्र आणि राज्य विभाजन, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची. अनुसूची सात मध्ये. अनुसूची आठ मध्ये काय, भाषा आहे बावीस, तुम्हाला माहीतच आहे. सहा मध्ये चार राज्य आहेत, पाच मध्ये ते दहा राज्य आहेत अनुसूचित क्षेत्राविषयी. बरं, मला कमेंट करून सांगा, अनुसूची दोन म्हणजे अनुसूचित सहामध्ये किती राज्य आहेत आणि कोणकोणते आहेत, कमेंट करून सांगा मला. कारण आता जर इथे प्रश्न आलाय, पुढच्या वेळेस इथे येऊ शकतो, इथे येऊ शकतो. हा आपला ॲनालिसिस आहे. उत्तर तुमचं तीन. ठीक आहे, आता बघा, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे पंचायतीमध्ये महिलांना आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे? बघा, थोडासा टफ साईडचा क्वेश्चन आहे, ठीक आहे, पण अटेम्प्ट करताना एक लक्षात ठेवा की जे टू फॉर्टी थ्रीच्या अंतर्गत दिलेले आहेत ए बी सी डी सर्व सर्व आपल्याला ते आपल्याला पाठ ठेवायचे. इथंही पाठांतर हा मुद्दा खूप गरजेचा आहे. Answer is third. पुढचा प्रश्न घेऊ. ह्या प्रश्नामध्ये थोडंसं आयोगाने ना गुगली टाकायचा प्रयत्न केलाय, पोरांना थोडासा फसवण्याचा, की कसं फसवायचं. आता बघा काय म्हणताय, राज्य भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य, संघराज्य म्हटलं म्हणजे अधिकारांची विभागणी. भारतीय राज्यघटनेच्या संघराज्यीय वैशिष्ट्यांमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? आता मी तुम्हाला काय सांगितलं, अधिकारांची विभागणी म्हणजे याचा समावेश होतो, बरोबर. काय म्हटलं, डी इथं पण नाही आहे. हम्म अधिकारांची विभागणी काय विचारत समावेश होत नाही.
अखिल भारतीय सेवा आणि एकेरी न्यायव्यवस्था या नेहमी संघराज्य पद्धतीला छेद देत आहेत. म्हणून नाही विचारलं ना ए आणि बी कुठं आलं, हे दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न फिरवून विचारलाय, हे वाचा. हम्म चलो बघा, पंचायत राज प्रश्न किती येत आहेत, किती इम्पॉर्टंट घटक आहे, बरोबर. पॉलिटीने पॉलिटीमध्ये तीन ते चार चार प्रश्न तर आहेच. बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस ई प्रमाणे प्रत्येक ग्राम ग्रामपंचायत त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे ती तत्पूर्वी विसर्जित झाली नसेल तर पाच वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. कधीपासून? तिच्या निवडणुकीनंतरच्या पहिल्या बैठकीकरता नियत केलेल्या दिनांकापासून. हे आपलं उत्तर आहे. प्रिसाइजली वाचा. आता जर तुम्ही जर व्यवस्थित प्रश्न वाचला ना, हा प्रश्न सुटतो बरं. हा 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 प्रश्न थोडा हार्डर साईड आहे, म्हणजे थोडा कठीण आहे, कारण की कोर्ट केसेस वगैरे जनरली विचारत नाहीत. पण परमानंद कटारा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हे प्रकरण खालीलपैकी कोणत्या बाबींशी संबंधित आहे? एकोणीसशे एकोणनव्वदला परमानंद कटारा आहेत ना, हे पी I L कार्यकर्ते होते. एका ठिकाणी स्कूटरवरनं एका व्यक्तीचा अपघात झाला आणि हॉस्पिटलमध्ये दाखल करताना जे हॉस्पिटलचे डॉक्टर्स आणि नर्सेस होते त्यांना त्यांनी दाखल नका करू, ही पोलीस केस आहे, यासाठी नकार दिला होता. म्हणून तिथून वीस किलोमीटर दूर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला त्यांना नेण्यात आलं होतं त्या व्यक्तींना, पण ते रस्त्यातच त्यांचा निधन झालं. म्हणून सुप्रीम कोर्टाने याच्यावरती दखल घेऊन हे सांगितलं होतं की बाबा पहिले जीवन नंतर कायदा. ठीक आहे. सो वैद्यकीय निगा हे आपला आन्सर आहे, मेडिकल केअर. बघा, घटना दुरुस्त्या, घटना दुरुस्तीवरती प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करावी करण्याची तरतूद आहे? बरोबर. आता पहिली घटना दुरुस्ती आपली कशाविषयी आहे? भूमी अधिग्रहण त्याच्याविषयी. सातवी घटना दुरुस्ती हे आपलं उत्तर आहे. आता बेचाळीसवी घटना दुरुस्ती मिनी कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन म्हणतात तिला. आणि चोवीसावी घटना दुरुस्ती याच्याने घटना दुरुस्ती कायदा याला संमती देणे राष्ट्रपतींना बंधनकारक करण्यात आलंय. आपल्याला प्रश्न काय, राज्यपालांविषयी. ठीक आहे, आन्सर is to. याच्यात मुलं खूप गडबड करतात, गडबड नाही करायला पाहिजे. आता जनरली बघा, कलम सतरा काय, अस्पृश्यतेचा अंत आणि कोणत्याही स्वरूपात ती प्रथा पाळण्यास बंदी. बघा डीला तीन, विषयच नाही, तीन नंबर उत्तर आहे. हम्म कारण जर आपण गेलो बघा चौदा काय म्हणतंय, राज्य भारतातील कोणत्याही व्यक्तीला कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. ठीक आहे. पंधरा त्याला एक, राज्य धर्म वंश जात लिंग जन्मस्थान किंवा त्यापैकी कोणत्याही कारणावरून नागरिकांमध्ये भेदभाव करणार नाही. ठीक आहे. आणि सोळाला दोन, राज्यातील कोणत्याही पदावर नोकरी किंवा नियुक्ती या बाबतीत सर्व नागरिकांसाठी समान संधी असेल, कलम सोळा. फंडामेंटल राईट्स, मी त्यासाठी सर्व मुलांना म्हणतो कलम एक पासून ते एकावन्न एक पर्यंत, एकावन्न ए पर्यंत, ठीक आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा, त्याच्यावर खूप प्रश्न राहतात. हम्म हा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिका म्हणजे आपली जी प्रस्तावना आहे, ठीक आहे, प्रियांबल ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता या संज्ञांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? नाही आहे, नाही आहे, बेचाळीसावी घटना दुरुस्ती आहे. त्याच्यामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता, त्यालाच अखंडता पण म्हणतात, याचा समावेश करण्यात आला होता. ठीक आहे. तर हे होते आपले पंधरा प्रश्न ज्याचा आपण विश्लेषण केलेलं आहे. ही आपली आन्सर की आहे. आणि पुढं थोडंसं आपल्या बॅचविषयी सांगायचं आहे. ज्यांना ज्यांना आपली इंटिग्रेटेड बॅच जॉईन करायची आहे तर सोळा जूनपासून आपली बॅच चालू होते, कंबाईन इंटिग्रेटेड बॅच, मराठी आणि इंग्लिश, मारे माफ करा मराठी माध्यममध्ये आपली ऑनलाईन प्लस ऑफलाईन दोघं पद्धतीमध्ये आपली बॅच चालू होते सोळा तारखेपासून. ठीक आहे. Thank you so much for watching Vidarbha I A S.